Moshi Charholi हद्दीवर होणार आंतरराष्ट्रीय मल्टीपर्पज स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स. pimpri chinchwad महानगरपालिका प्रशासनाच्या माध्यमातून moshi येथे आंतरराष्ट्रीय बहुउद्देशीय क्रीडा संकुल उभारण्यात येणार आहे. या प्रकल्पासाठी निविदा प्रसिद्ध करण्यात आली असून निविदा प्रक्रिया पूर्ण करून कामाला सुरुवात करण्यात येणार आहे. भारतीय जनता पार्टीचे आमदार mahesh landge यांनी पिंपरी चिंचवडला sports हब बनवण्याचा संकल्प केला होता. त्या अनुषंगाने विविध महत्वाकांक्षी प्रकल्प हाती घेतले आहेत. आंतरराष्ट्रीय बहुउद्देशीय क्रीडा संकुल उभारण्यासाठी त्यांनी प्रशासनाकडे पाठपुरावा सुरू केला होता, त्याला यश मिळालं आहे. मुंबईतील बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्समधील एक भूखंड महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन अर्थात MCA मार्फत विकसित करून चांगल्या प्रकारचा sports क्लब शहराला उपलब्ध झाला आहे. त्याच धर्तीवर पिंपरी चिंचवडमध्ये इंटरनॅशनल मल्टिपर्पज स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स विकसित होणार आहे. या कॉम्प्लेक्समध्ये क्रिकेट, फुटबॉल, व्हॉलीबॉल, बेसबॉल व जलतरण इत्यादी खेळासाठी व खेळाडूंना चालना मिळणार आहे. तसेच pimpri chinchwad महानगरपालिकेस कायमस्वरूपी मिळकत उपलब्ध होणार आहे. सदर प्रकल्प बांधा, अर्थपुरवठा करा, चालवा आणि हस्तांतर करा या तत्वावर सार्वजनिक खाजगी भागीदारीद्वारे उभारण्यात येणार आहे. त्यामुळे महानगरपालिकेचा या प्रकल्पावर खर्च होणार नाही. pimpri chinchwad शहराला sports सिटी बनवण्याचा संकल्प आम्ही bhosari विजन 2020 मध्ये केला होता. त्या अंतर्गत आंतरराष्ट्रीय कबड्डी प्रशिक्षण केंद्र, आंतरराष्ट्रीय कुस्ती प्रशिक्षण केंद्र, international boxing centre, skating ground असे विविध प्रकल्प मार्गी लागले आहेत. या पुढील काळात pimpri chinchwad sports क्लब उभारण्याचा मानस आहे. त्याचे नियोजन नेहरू नगर येथील अण्णासाहेब मगर स्टेडियममध्ये करण्यात येत आहे. तसेच moshi येथे प्रशासनाने आंतरराष्ट्रीय बहुउद्देशीय क्रीडा संकुल आणि राज्यातील sports युनिव्हर्सिटीचीही पायाभरणी करण्यात येणार आहे. आमदार mahesh landge यांच्या पुढाकाराने pimpri chinchwad शहराची ओळख sports सिटी अशी होत आहे. म्हणून आम्ही महेश दादांसोबत.
मी पिंपरी चिंचवडकर, मी पिंपरी चिंचवडकर, मी पिंपरी चिंचवडकर.